नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, हरभरचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे हरभऱ्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये पुण्यामध्ये बेचाळीस कुंड्या जास्तीत दर मध्ये आठ हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. तसेच हिंगोलीमध्ये तीनशे कुंड्या जास्तीत दर मध्ये सहा हजार दोनशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर सहा हजार बावीस रुपये. तसेच कारंजामध्ये चारशे कुंड्या जास्तीत दर मध्ये सहा हजार एकशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंच्याण्णव. तसेच मानोरामध्ये पंचावन्न कुंड्या जास्तीत दर मध्ये सहा हजार एकशे वीस, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. तसेच मलकापूरमध्ये चापा हरभरा साडेचारशे कुंड्या जास्तीत दर मध्ये सहा हजार पंचावन्न, तर सर्वसाधारण दर मध्ये सहा हजार पंचावन्न. हे होते आजचे हरभऱ्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आवडेल.